निलंगा तालुक्यातील उमरगा येथे सोयाबीन व हरभरा गंजीला अज्ञात व्यक्तींनी आग लावल्याने शेतकऱ्याचे जवळपास एक ते दीड लाखांचे नुकसान झाल्याची घटना एक मार्च रोजी रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान घडली आहे. निलंगा तालुक्यातील उमरगा शिवारात दत्तात्रय अंगद लोभे यांच्या गट नंबर एक्केचाळीस मध्ये दोन एकरात सोयाबीनची पेरणी केली होती, पण त्यांच्या शेताकडे वाहन जाण्यासाठी रस्ता नसल्याने ऑक्टोबर महिन्यात काढलेल्या सोयाबीनची रास त्यांना फक्त रस्ता नसल्याने करता आली नाही. सोयाबीन व हरभरा या दोन्ही राशी जेव्हा शिवारातील सर्व पिके निघतील तेव्हाच करावी असे शेतकरी लोभे यांनी ठरवले होते. दत्तात्रय लोभे हे आपल्या घरप्रपंच भागवण्यासाठी मुंबई येथे कंपनीमध्ये काम करतात. ते मुंबईवरून शुक्रवारी सकाळी आले असता शनिवारी सकाळी रास करण्यासाठी त्यांनी नियोजन केले. मशीन सांगून ठेवली, परंतु शुक्रवारी रात्रीच दोन्ही सोयाबीन आणि हरभरा बनीम अज्ञात व्यक्तीने जाळून टाकली. नगर परिषद निलंगा येथील अग्निशमन दलाची गाडी येऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत सर्व सोयाबीन आणि हरभरा जळून नष्ट झाले. या आगीत पंधरा ते अठरा क्विंटल सोयाबीन आणि दहा ते बारा क्विंटल हरभरा असे एकूण अंदाजे एक ते दीड लाखाचे नुकसान झाल्याचे शेतकरी लोभे यांनी सांगितले. महसूल व पोलीस प्रशासनाने घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला व अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद केला आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्याला आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थांनी केली आहे.
मी दत्तात्रय लोभे, उमरगा हाडगा येथील रहिवासी आहे आणि साधारण अ, पावणे दोन एकरच्या आसपास अ, क्षेत्रामध्ये खरीप हंगामाचा सोयाबीनची बनीम व रब्बी हा हंगामातील हरभऱ्याची बनीम अशा दोन्ही बनमी, त्या दोन्ही बनमीमध्ये साधारण आठशे फुटाचा अंतर आहे आणि साधारण आठ ते साडेआठच्या दरम्यान कोणीतरी जाणून बुजून त्याला पेटवून दिलेलं आहे.
हां बाळासाहेब, जय महाराष्ट्र. इथं एक भानगड झाली आमच्या गावामध्ये, दोन बनवी पेट पेटवलं, अग्निशामक दल जरा आता पाठवलं.
आणि माझं वैयक्तिक तसा विचार केला तर वयाच्या ऐंशी आणि सत्तराव्या वर्षी माझ्या आई आणि वडिलांनी कष्ट करून हे शेत फुलवलेलं होतं, त्याचं अतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
आता ठाक तर होणार आहे, दुसरीकडे पेटल का म्हणायचं. एक हरभऱ्याची पेटवली आणि एक सोयाबीन. हम्म फौजीपणा केलेला आहे.
हे नुकसान.